यवतमाळ शहरामध्ये नारायणा स्कूलने मोठ्या पद्धतीने मार्केटिंग करून अनेक विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन करून घेतल्या. अनेक प्रलोभने या ठिकाणी नारायणा स्कूलच्या वतीने देण्यात आल्या, परंतु ज्या पद्धतीने नारायणा स्कूलमध्ये कमिटमेंट केलेल्या आहे त्या पूर्ण झाल्या नसल्यामुळे किंवा पालकांच्या पाल्यांचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यापेक्षा कमी झाला आहे, त्यांना कळतच नाही आहे ते काय करत आहे, अशा पद्धतीची परिस्थिती या स्कूलमध्ये निर्माण झाली असून पालकांचा या ठिकाणी आर्थिक शोषण होत आहे. या पद्धतीची भूमिका घेऊन अनेक प्रश्न जिल्हाधिकाऱ्याच्या दालनात पालकांनी आणले आहे.
मी नीरज खानविलकर. माझे दोन्ही मुलं नारायणामध्ये शिकत आहे. नारायणावाल्यांचं एवढी काही म्हणजे बळजबरी चालू आहे की त्यांनी आमच्या मुलांना शाळेची फीस कमी भरल्यामुळं किंवा लेट झाल्यामुळं माझ्या मुलांना क्लासच्या बाहेर बसवलेलं आहे आणि मुलं रडत होते, बिलकत होते, मग त्यांना कसं तरी समजवलेलं आहे.
माझं नाव चेतन क्षीरसागर. माझा मुलगा तिसऱ्या वर्गामध्ये नारायणा ई टेक्नो या शाळेमध्ये शिकत आहे. जेव्हा आम्ही शाळेमध्ये प्रवेश घेतला तेव्हा त्यांनी सांगितले होतं की आम्हाला 3 वर्ष कमीत कमी शाळेची फी वाढणार नाही, पण यावर्षी शाळेची फी ही 40% इतकी वाढ झालेली आहे. तसेच त्या शाळेचा शिक्षणाचा दर्जा अत्यंत खालावलेला आहे. शासनाच्या नियमानुसार कुठल्याही प्रायमरी शिक्षकाला D.Ed होणे आवश्यक आहे, जरी ती शाळा स्वयं अर्थशासित असेल तरी. पण त्या शाळेतील 70% स्टॉफ हा D.Ed झालेला नाही. त्यांनी BScवाले आणि ग्रॅज्युएटवाले, 12वीवाले तिथे शिक्षक ठेवले आणि त्याचं विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. तसेच त्यांनी यनलर्न ॲप, त्यांच्या शाळेची ॲप आहे यनलर्न, त्याबद्दल त्याचे पण अतिरिक्त पैसे वसूल करतात. 3-3 हजार रुपये पैसे ते वसूल करत आहे आमच्याकडनं. आणि आम्ही त्यांना जेव्हा विचारलं तेव्हा ते सांगतात की ही कंपल्सरी आहे, आमच्या हातात नाही आहे. आमचं मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे त्या शाळेमध्ये आणि त्याचबरोबर तिथला स्टॉप व्यवस्थित नसल्यामुळे आमच्या मुलांचं जो नुकसान होत आहे याचं दखल अजूनपर्यंत कोणी घेतलेली नाही आहे. आणि तिसरी गोष्ट, आम्ही जेव्हा काही गोष्टी तिथे बोलायला जातो तेव्हा तिथला स्टाफ हा आमच्यातपणे म्हणजे उर्मटपणे वागतो. कोणतीही गोष्ट कोणाचीच ऐकून घेण्यात येत नाही. आम्हाला प्रिन्सिपलला भेटायला गेलो तर प्रिन्सिपलला भेटू देत नाही. पूर्ण उर्मटपणे असे तिथला स्टॉप आहे. अत्यंत गलथान असा कारभार त्यांचा सुरू आहे. याबद्दल आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
मी प्रवीण डेरे. माझा मुलगा पाचवी वर्गामध्ये नारायणा स्कूलमध्ये शिकत आहे. मी मोठ्या आशेने त्या नारायणा शाळेच्या बाबतीतली जी प्रसिद्धी ऐकलेली आहे त्यानुसार तिथे मागच्या वर्षी माझ्या मुलाला टाकलं.
माझी इच्छा होती की त्या शाळेमधून पोरांना ज्या बाबतीत इंटरेस्ट आहे, रुची आहे, त्यांच्यामधले जे गुण आहेत ते ती शाळा त्यांना प्रोत्साहन करेल. पण असं कुठेही होताना दिसत नाही आहे. खेळ असो, कलाक्षेत्र असो, यामध्ये जे पुशअप करायला पाहिजे ती बिलकुल होत नाही आहे. अवाढव्य फीज घेत आहेत. ॲन्युअल फंक्शनच्या नावाने खूप मोठे पैसे उकळल्या जात आहे आणि हे अत्यंत चुकीचे आहे.
गावात माझा मुलगा आठवीत आहे. नारायणा ई टेक्नो स्कूलमध्ये माझा शिकत आहे. तर नारायणाच्या एक जे आहे शिक्षण प्रणाली, तिचे एज्युकेशन प्रणाली, त्याच्यामध्ये मी थोडं बाहेर स्टडी करून बघितलं आहे मुलाची, तर त्याच्यामध्ये मला असं आढळलं की माझा मुलगा शाळेत शिकतो अलग आणि बाहेर अगर त्याची स्टडी घेतली तर तो काहीच नाही आहे, 0%मध्ये आहे तो. आणि तिथं त्यांचा फोन आले का म्हणतात तुमचा मुलगा खूप छान आहे, उत्तम प्रगती आहे. आणि सेल्फ स्टडी बाहेर जर मी घेतलं तर माझा मुलगा 0 आहे. गोष्टी त्यांना लक्ष द्यावे.
मी निलेश गुल्हाने. यापूर्वी माझे मुलं चांगल्या नावाजलेल्या शाळेत होतो. 2 वर्ष झाले जेव्हापासून नारायण आले तेव्हा आम्ही प्रथम ॲडमिशन घेणारे आम्ही सगळे 4-5 पॅरेंट्स होतो. 10 वेळा येऊन व्हिजिट केली, त्यावेळेस आम्हाला असं सांगण्यात आलं की इथे सगळा संस्था साफ राहील, फक्त विषय शिक्षक सोडून. पण असं काही झालेलं नाही आहे. आणि जो स्टाफ आहे तो त्या दर्जाचा नाही आहे जो नारायणा ई टेक्नोला व्हॅल्यू देऊ शकेल तेवढी. असं मला वाटतं की त्यांनी काहीतरी स्टाफमध्ये परिवर्तन करावं आणि चांगला स्टाफ आणावं, म्हणजे आमच्या मुलाला योग्य न्याय मिळेल.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर उत्तमराव जवके. माझा मुलगा PP2ला आहे. जेव्हा आम्ही ॲडमिशन घ्यायच्या वेळेस ते नारायणा ब्रँडच्या भरोशावर ॲडमिशन घेतली आणि त्यांनी ॲडमिशन घ्यायच्या वेळेस असे आश्वासने दिले, दरवर्षी ड्रेस बदलणार नाही, ड्रेस कोड एकच राहील आणि जे फीज आहे ते 5% इन्क्रीमेंट होईल. पण फीज आहे 20%नं वाढली आणि ड्रेस दरवर्षी ते बदलत आहे. यामुळे आमच्यावर सर्वावर आर्थिक भूदंड बसत आहे, खूप नुकसान होत आहे. त्यामुळे आमची विनंती आहे की याच्यावर काहीतरी आळा घालण्यात यावा.
मी संजय खेरडे. माझी मुलगी PP2 Narayana E techno स्कूलमध्ये सध्या शिकत आहे. आम्ही सगळे पालक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज जमलेलो आहोत. विषय असा आहे की नारायणा ई टेक्नो स्कूल जी आहे यांच्या मॅनेजमेंट बॉडीची सगळ्या पालकांवर एक मनमानी कारभार चालू आहे असं लक्षात येत आहे. आज जर एक कॅल्क्युलेशन काढलं, शाळेमध्ये जवळजवळ निश्चित मी आकडा सांगू शकत नाही, पण 700 ते 800 स्टुडंट त्या शाळेमध्ये आहेत. प्रत्येकांची फी 60,000, 70,000, 80,000 असं जर एक आपण ॲव्हरेज कॅल्क्युलेशन जर केलं तर जवळजवळ 6 ते 7 करोड त्या शाळेचं एक फीज तिथे शाळेमध्ये कलेक्ट केल्या जाते. आमची एक अपेक्षा होती की नारायणा ई टेक्नो स्कूल जे आहे हे यवतमाळमध्ये, प्रॉपर यवतमाळमध्ये आम्ही इतके आनंदी झालो होतो की हैदराबादमध्ये जे आम्ही नारायणा ई टेक्नो स्कूलचं नाव ऐकलेलं होतं आणि काही आपल्या भारतामध्ये त्यांच्या जवळजवळ 750 ब्रँचेस आहेत, त्या हिशोबाने नारायणामधलं एक शिक्षण एक वेगळं असायला पाहिजे. आमचे जे ते मुलं जे पुढे भविष्यामध्ये घडणार आहेत तर हे आजच्या भविष्याच्या कॉम्पिटिशनमध्ये एक नंबर एकवर राहतील अशी एक आमची अपेक्षा होती. पण गेल्या वर्षीच्या तुलनेत जे काही आम्हाला कमिटमेंट केल्या गेले की आम्ही नीटचं प्रिपरेशनसाठी तुमचे विद्यार्थी आतापासूनच घडवू, JEEसाठी घडवू, त्यांना ABC analysis करू विद्यार्थ्यांचं, ए कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये जर बी कॅटेगरीचे विद्यार्थी जर मागं असेल तर त्यांना आम्ही एमध्ये आणू. पण काही पालकांच्या चर्चा ज्या आमच्याशी झाल्या किंवा आम्ही पॅरेंट्स मिटिंगमध्ये काही डिस्कशन झालं, त्याच्यामधून असं लक्षात आलेलं आहे, जर आमच्या इथला एक मेरिटचा जरी विद्यार्थी काढला नारायणामधला, पण तो मार्केटमधल्या बाकीच्या शाळेंच्या जर तुलनेमध्ये जर त्याचा आपण जर अभ्यास घेतला तर तो त्यांच्या 50%मध्येही नाही. ही फार शोकांतिका आहे. याच्यामुळं भीती अशी वाटत आहे की भविष्यामध्ये आपलं आयुष्य आपण पालकवर्ग तर काढून टाकू, पण येणारी जी पिढी आहे ही फार कॉम्पिटिशनची राहणार आहे. पुढे गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या राहणार नाही, प्रायव्हेटमध्ये स्वतःचं अस्तित्व विद्यार्थ्यांना स्वतः निर्माण करावं लागणार आहे. पण याच्यामुळं अशी भीती वाटत आहे की जर मुलांचं स्ट्रक्चरल डिझाईन, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे आहे, फाउंडेशनच जर पक्कं राहिलं नाही तर इमारत कोसळायला वेळ लागणार नाही. म्हणण्याचं तात्पर्य हे आहे की विद्यार्थी हे भविष्यामध्ये डिप्रेशनमध्ये जातील आणि जर डिप्रेशनमध्ये गेलेत विद्यार्थी आणि त्यांचं जर भविष्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी स्वतःचं केलं, याची जबाबदारी कोण घेईल? मॅनेजमेंटसोबत आम्ही ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस आम्हाला उडवाउडीची उत्तरं दिले जातात, कोणीही ऐकायला तयार नसतं. ही गोष्ट आमच्या हातामध्ये नाही, ती नाही. मग मला सांगायचं आहे की मॅनेजमेंट बॉडी कशासाठी आहे? पालकांचे मुद्दे आणि नारायणा याच्यामधली जी मॅनेजमेंट बॉडी आहे त्यांनी आमचे मुद्दे वरपर्यंत पोहोचायला पाहिजे. परत फी वाढीच्या संदर्भात जो आमचा मुद्दा होता, जर आपण दिल्ली, मुंबई, हैदराबाद ज्या मेट्रो सिटी आहेत, त्याच्यानंतर काही जे जिल्हास्तरीय जे ठिकाणं आहेत आणि यवतमाळ हे आपलं बॅकवर्ड ठिकाणी मोडते, ABC analysis करून त्याचंसुद्धा फीचं स्ट्रक्चर त्यांनी डिझाईन करायला पाहिजे होतं. कारण यवतमाळसारख्या ठिकाणी लोकांचं इन्कम त्या पद्धतीचं आहे. जर एखाद्याची सॅलरी मुंबईसारख्या ठिकाणी 3 लाख, 4 लाख, 5 लाख असेल तर यवतमाळसारख्या ठिकाणी त्यांचं उत्पन्न त्या पटीनं नसतं. हा सुद्धा आमचा एक मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, जर एखाद्या विद्यार्थ्याची फी 60, 70, 80 असेल, ड्रेसच्या नावाखाली 7 ते 8 हजार वेगळे घेतले जातात, पुस्तकाच्या नावाखाली 7 ते 8 हजार वेगळे घेतले जातात. जे लर्न ॲप आहे, ई लर्न ॲप आहे ना, ई लर्न ॲप जे आहे त्या ॲपचे आम्हाला कंपल्सरी असे त्यांनी सांगितलं की याचे पैसे भरावे लागतील.
ई लर्नर
आणि काही पालकांकडून हे ऐकायला मिळालं की काही विद्यार्थ्यांना जर त्यांनी पैसे भरले नाही किंवा फीचे पैसे भरले नाही तर त्या विद्यार्थ्यांना बाजूला बसवले जातात.
क्लासच्या बाहेर.
तुम्ही आज विद्यार्थ्यांवर संस्कार घडवत आहे की काय करत आहे? ते मुलं डिप्रेशनमध्ये जातील, त्यांना तुम्ही गुन्हेगारीकडे वळवत आहे असं आम्हाला वाटत आहे. लर्न ॲप जे आहे, आज आपण पाहिलेलं आहे की पिढी जी आहे ही विध्वंसक प्रकाराकडे मोबाईलमुळं वळत आहे. बऱ्याच पालकांना काही शासकीय याच्यामधून कळवले जातात की मुलांना मोबाईलपासून, पण आज गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटना मोबाईलवर पाहायला मिळतात. काही असे घाणेरडे त्याच्यामध्ये काही यूट्यूबवर ओपन होतात. जर विद्यार्थी त्याच्याकडे वळला तर त्याची जबाबदारी कोण घेणार? आणि का बरं तुम्ही ई लर्न ॲप कंपल्सरी करत आहे? जर तुम्हाला डिजिटलायझेशन जर करायचं आहे तर तुम्ही स्कूलमध्ये त्यांना शिकवा.
पण विद्यार्थ्यांना का बरं तुम्ही कंपल्सरी करत आहे? तुम्हाला विद्यार्थ्यांचा फायदा करून घ्यायचा आहे की ई लर्नच्या माध्यमातून आणखी काही पैसे उकळायचे आहे पालकांकडून, हे आम्हाला कळत नाही आहे. मॅनेजमेंटसोबत ज्यावेळेस आम्ही बोलतो, मॅनेजमेंट ज्या आहेत, म्हणजे थोडक्यात मी सरळ बोलतो, प्रिन्सिपल कुठल्याही गोष्टी पालकांच्या ऐकायला तयार नाही. काल तर त्यांनी एक आम्हाला असं वक्तव्य दिलं की आपका नसीब समझो बोले, हम प्रिंसिपल होके भी आपके सामने आए बोले और आपके साथ बैठे बोले. कलेक्टर साहब को भी लोगों को मिलने के लिए समय रहता है, लेकिन ये कौन से प्रिंसिपल मैडम है जिसको हमारे साथ बात करने के लिए भी समय नहीं है,
जो हमारे भरोसे चल रही.
हमें बहुत बुरा लग रहा है.
खराटे. मी नारायणामध्ये माझ्या मुलीला टाकलेलं आहे आणि तिथे जे आम्हाला कमिटमेंट केली होती की तिथे दर्जेदार शिक्षक राहणार, ज्यांचं क्वालिफिकेशन टॉप 5मध्ये असायला पाहिजे, की जे गोल्ड मेडलिस्ट वगैरे असायला पाहिजे, त्याच्यातले काहीतरी प्रमाणात शिक्षक तिथे असायला पाहिजे, त्या प्रमाणात तिथे शिक्षक आहे नाही. आणि ज्या दर्जाचं शिक्षक तिथे शिकवायला असायला पाहिजे त्या दर्जाचे तिथे शिक्षक उपलब्ध करून दिलेले नाही आहे.